रोडवर एका तरुणाचा जो खून झालेला आहे, त्या खुनाची प्राथमिक माहिती अशी कळून येत आहे की हा तरुणांमधला जो पूर्वाचा त्यांच्यामधला वाद होता, त्या वादामधनं ही झालेली घटना आहे. आम्ही आता तपास सुरू केलेला आहे, इथे फिर्याद घेण्याचं काम सुरू केलेलं आहे. जसं आपण बघू शकतात, फॉरेन्सिकच्या लोकांनी पण फॉरेन्सिक एव्हिडन्सेस जमा करण्याचं काम सुरू केलेलं आहे. आरोपींना पकडण्यासाठी टीम पाठवलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे.
सर,
माया टोळी नावाची काही टोळी सस्पेक्टेड आहे का याच्यात?
वानवडीतील माया टोळीचं नाव समोर येते सर, नेमकं काय प्रकार आहे?
अजून असं काही प्राथमिक माहिती मिळाली नाही आहे. फक्त प्राथमिक माहिती एवढीच आहे की या तरुणांमध्ये पहिल्यापासून वाद होता, त्या वादांच्यामुळे ही घटना घडलेली आहे. आता हे काय टोळी आहे किंवा यांच्यावर पहिलेचे गुन्हे आहेत, जर आपण बघू शकतो हा जो मयत होता याच्यावर काय पूर्व गुन्हे नव्हते, प्राथमिक माहिती अशी मिळत आहे. पुढील आम्ही अजून तपास करत आहे की कोणी मारलं आहे, कोणी काही कशामध्ये इन्व्हॉल्ड आहे का. टोळीचा प्राथमिक असा काही संबंध याच्यात दिसून येत नाही आहे.
आरोपींची नावं निष्पन्न सर, आरोपी नेमके कोण होते, त्यांची नावं समोर आली का आणि त्यांनी नेमकं कशामुळे मारलं, हत्यार कुठली वापरली?
आरोपींचा शोध घेणं अजून पण चालू आहे. आमची टीम आम्ही पाठवलेले आहेत, लवकरात लवकर आम्ही आपल्याला अपडेट करू.
मोडस काय होते?
काय कारण होतं, काय काय वाद झाला होता यांचा पूर्वीचा?
मोडस सांगा ना.
यांचा पूर्वीचा वाद आता तपासामध्ये आपल्याला कळेल की नक्की काय वाद होता. त्याच्यामध्ये एवढंच कळतंय की वाद हा छोटा मोठा होणारे जे वाद आहेत त्या वादावरनं झालेला हा खून आहे.
मोडस काय होती सर नेमकी?
मोडस आपण मोडस असं एकदम कन्सिडर्ड म्हणजे सराईत आरोपी जसं मोडस करतात तसं काही प्रकार नाही आहे. इथे बाईकवर आल्यानंतर मग इथे वाद झाल्यानंतर मग कोयत्यानी आणि खुकरीने असं मारलेलं दिसत आहे.
सर, हत्यार देखील घटनास्थळी आहे. ते तरुण किती जण होते हल्ला करणारे, गाडीवरती आले होते का, याची काही माहिती मिळू शकले?
जी, गाडीवर आले होते, 2 ते 3 तरुण आहे अशी प्राथमिक माहिती आम्हाला मिळत आहे.
अल्पवयीन आहेत का कोण?
तपासामध्ये आपल्याला नक्कीच कळेल मॅडम, अल्पवयीन आहे की कुठचे आहे.
ठीक आहे, thank you, thank you.
नाही दाखवत, त्यांना दाखवत मी फक्त पोलीस दाखवतोय. मला नितीन पाटील. पुण्यात भर दिवसा बाजीराव रोड येथे आज एका इसमावर 3 जणांनी कोयत्याने हल्ला केलाय. आपण या ठिकाणी पाहू शकतो, प्रचंड गर्दी झाली, पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत. 3 इसम होते, त्यांनी एका तरुणावर कोयत्याने हल्ला केलेला आहे.
प्राथमिक माहिती अशी मिळते, मयंक आखाडे असं त्या इसमाचं नाव आहे. तो आंबिलवाडा येथील रहिवासी आहे अशी प्राथमिक माहिती मिळत आहे. पुण्यात वर्दळीचं ठिकाण असलेलं बाजीराव रोड ह्या ठिकाणी भर दिवसा एका इसमावर कोयत्याने हल्ला केलेला आहे. या ठिकाणी पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. पोलिसांकडून योग्य ते सगळे उपाययोजना करण्यात येतात. ट्रॅफिक या ठिकाणी भरपूर झाले. बाजीराव रोड हा नेहमीच वर्दळीचा रोड आहे. या ठिकाणी असंख्य गर्दी असते, ट्रॅफिक असतं. भर दिवसा ही घटना घडलेली आहे. मोठ्या प्रमाणात बग्यांची गर्दी सुद्धा या ठिकाणी झाली आहे. ट्रॅफिक झालेलं आहे. पोलिसांनी रोड बंद केला आहे. पुण्यात भर दिवसा एका इसमावर 3 जणांनी कोयत्याने वार केलाय. बाजीराव रोड या ठिकाणी. पुढील अपडेट लवकरच आपल्याला माय मराठीवरती पाहायला मिळेल.